दादांच्या नेतृत्वाखाली व्यासपीठावर बसलेल्या आम्ही सर्वांनी एक भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घेतली आणि 5 जुलैला 2 तारखेला जो घेतलेला निर्णय तो 5 तारखेला दादांनी विशद केला. त्या कार्यक्रमाला मीही बोललो आणि एवढंच सांगितलं की खऱ्या अर्थानं लोकशाही कुठं आहे, तर 5 जुलैच्या त्या सभेमध्ये फक्त व्यासपीठावर होती, आजही ती आपल्या समोर दिसते आहे. पण त्यावेळेस पासून ते 6 फेब्रुवारी पर्यंत उभ्या महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये आदरणीय दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भविष्य काय याची चर्चा गावातल्या पारापासून ते बीकेसीच्या सॉफ्टवेअरच्या ऑफिस पर्यंत होत होती. पण 6 तारखेला लोकशाहीचा विजय झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही आपला, आज चिन्हही आपला आणि पर्व इथून पुढचं फक्त अजित पर्व. मला अनेक जणांनी प्रश्न विचारले की आता तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भविष्य काय, दादांचं भविष्य काय? जर उभ्या महाराष्ट्रातलं एवढी तरुणाई इथं पुण्यामध्ये जमा झाली असेल तर पुढचे 50 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि दादाच्या नेतृत्वाला भविष्याची चिंता नाही, हे या ठिकाणी अस्पष्ट होत आहे. ही तरुणाई, हे उत्साह आज कदाचित दादा सुद्धा भारावून गेले असते. दादांना कधी आपण केलेल्या कामाचं श्रेय आपल्याला मिळावं, त्याची लोकप्रियता मिळावी, आयुष्यभर झिजत राहिले, पण स्वतःच्या नावासाठी नाही तर त्या काळात तात्कालीन आपल्या नेतृत्वासाठी आयुष्यभर झिजत राहिले. पण झिजत राहत असताना स्वतःबद्दल मी झिजलोय आणि त्या झिजलेल्या चंदनाचे अनेक जणांना विजयी तिलक लावले. ते विजयी तिलक लावलेले काही आता राहिलेले कष्टीवादी, मी कष्टीवादी याच्यासाठी म्हणतो की आमचा जन्म मराठवाड्यात झालाय आणि एखादा व्यक्ती ज्यावेळेस निराश होतो त्यावेळेस मराठवाड्यातल्या खेड्या गावात कष्टी झालाय असं म्हणतात. म्हणून ज्यांना ज्यांना दादांनी झिजून स्वतःला चंदनाप्रमाणे त्यांच्या माथ्यावर तिलक लावला. आज तेच जर काही भामटे दादांच्या विरोधात बोलणार असतील तर माझ्या या तरुणाईला सगळ्याला आव्हान आहे, तुम्ही आम्ही जर खऱ्या अर्थानं दादाच्या पाठीमागे उभा असो तर जे जसं समोरून येईल तसं शिंगावर घ्यायची तयारी या तरुणाईने आपल्या सगळ्यात ठरवावं लागेल.